पण दुबार मतदारांसंदर्भात राज्य निवडणूक आयोगानं जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका राज ठाकरेंना अजिबात पटलेली नाही. राज ठाकरेंनी या भूमिकेवरनं कमालीचा संताप व्यक्त केलेला आहे आणि एक प्रकारे राज्य निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं असल्याची टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे. दुबार मतदार, मतदार यादीतले घोळ यावरनं Raj Thackeray गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं आक्रमक झालेत आणि आज निवडणूक आयोगानं जी भूमिका दुबार मतदारांवरनं जाहीर केली त्याविषयी सुद्धा राज हे समाधानी नसल्याचं कळतंय. निवडणूक आयोगासंदर्भात राज ठाकरेंनी एक ट्विट केलेलं आहे. ते ट्विट नेमकं काय आहे आपण पाहूया. समाज माध्यमांवरनं त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. Raj Thackeray एक्स वरती असं म्हणतात की आजच्या निवडणुका आजच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप ही आपल्याला कोणीतरी पाठवली आणि ती पाहून तळपायाची आग मस्तकात गेली आणि आपल्याला आता खात्री पटली आहे. Raj Thackeray असं म्हणतात की निवडणूक आयोग स्वायत्त आहे, हे फक्त संविधानात आहे, निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे. दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यावरती एकही प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला अजिबातच उत्तर देता येत नसेल किंवा जर त्यांचं तसं उत्तर देण्याची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय, असा सवाल राज यांनी निवडणूक आयोगाला विचारलाय. जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटकलेली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदांचं करायचं काय, हा थेट सवाल Raj Thackeray विचारतायत. Maharashtra तल्या जनतेनं ही क्लिप जरूर पाहावी असं आवाहन त्यांनी केलंय. तुमच्या मतदानाचा ढळढळीत अपमान आणि त्याचा उगम कुठून होतो हे तुम्हाला कळेल असं Raj Thackeray म्हणतात. पुढे त्यांनी असंही म्हटलंय की बाकी पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न विचारून आयोगाची भंबेरी ज्या ज्या पत्रकारांनी उडवली त्या पत्रकारांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे. आणि आयोगाच्या पत्रकार परिषदेवरती विरोधकांनी नेमकं काय म्हटलं, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या सुद्धा पाहूया.
आता जी माणसं दुबार तिबार यांना सापडतील कशी, याची प्रोसेस काय हे कोणालाही माहीत नाही. कळणार कसं, कुठला ॲप तुम्ही वापरणार, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मतदानापासून रोखणार, या बाबतीतली कुठली कल्पना न देता मला असं वाटतं की निवडणूक आयोग कार्यक्रम रेटण्याचा प्रयत्न करते आणि निवडणूक आयोगाचे मालक आहेत जे भारतीय जनता पक्ष, हे त्यांच्या अजेंडा ठरल्याप्रमाणे राबवतील.
निवडणूक आयोग हे संभ्रमित आहे. त्यांना नक्की काय करायचं याचं त्यांच्याकडे नक्की माहिती दिसत नाही आणि दुबार मतं आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या म्हणजे लोकसभेच्या नंतर विधानसभेपर्यंत जी वाढलेली मतं आहेत ती वाढलेल्या मतांच्यावरही ऑब्जेक्शन सादर ऑनलाईन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवर अनेकांनी Maharashtra त घेतलेले आहेत. माझी मागणी आहे की एक जुलैचा बेस हा हट्ट निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने सोडावा.
आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाला भेटायला गेलो होतो तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आमच्याजवळ डिजिटल डेटा आहे आणि या डिजिटल डेटाचा युजरनेम आणि पासवर्ड हे दोन्ही देखील आमच्याजवळ आहेत. त्यामुळे एव्हानाच त्यांनी ही संपूर्ण यादी दुरुस्त करायला पाहिजे होती. आता दोन तास काय, तीन स्टार कशाला देताय? एकंदरीत सगळा हा कारभार दस नंबरी आहे, एवढं मात्र खरं.
तर विरोधक अजूनही साशंक आहेत. निवडणूक आयोगाच्या भूमिकेसंदर्भात त्यांनी टीका केली आहे, पण दुसरीकडे सत्ताधारी मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपला झेंडा फडकेल असा ठाम विश्वास व्यक्त करतात.
मला या गोष्टीचा आनंद आहे की आज राज्य निवडणूक आयोगाने पहिल्या टप्प्याच्या म्हणजे पहिला टप्पा नगरपालिका नगरपंचायती त्या निवडणुकीची घोषणा केली. अ, सुप्रीम कोर्टमध्ये सत्तावीस टक्के आरक्षणाने त्या निवडणुका व्हाव्या याकरता अ, या ठिकाणी सरकारने बाजू मांडली आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने सत्तावीस टक्के आरक्षणासहित ओबीसीच्या आरक्षणासहित या निवडणुकीला परवानगी दिली. पण आज मला अभिमान आहे, आनंदही आहे की सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासहित या निवडणुका होते आहे.
नगरपालिका आणि नगरपंचायतीचं मतदान हे दोन डिसेंबरला आहे. जास्त काही बोलण्यापेक्षा मला खात्री आहे की दोन डिसेंबरला जे मतदान होईल त्याच्यामध्ये Maharashtra त Mahayuti चाच स्थानिक स्वराज्य संस्थावर डंका असेल. प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीवर Mahayuti चा भगवा फडकलेला आपल्याला दिसेल.